अस्तित्व संस्थेच्या वतीनं रविवारी रंगसाधक प्रमोद खांडेकर करंडक लघुनाटिका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यासंदर्भात अधिक माहिती देताना मुख्य संयोजक ॲडव्होकेट बसवराज सलगर म्हणाले.
अस्तित्व मेकर सोलापूर या संस्थेतर्फे आपण प्रत्येक वर्षी लघुनाटिका स्पर्धा राज्यस्तरीय आपण भरवत असतो. सोलापूरचं भूषण आहे की महाराष्ट्रात केवळ अशा प्रकारची स्पर्धा भरवणारी आपली एकमेव अस्तित्व मेकर्सची संस्था आहे. स्पर्धेचं दहावं वर्ष आहे, त्यात सातत्य टिकवून आम्ही ही स्पर्धा चालू ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अजूनही त्याला भरघोस प्रतिसाद मिळतोय. सबंध महाराष्ट्रातनं ह्या स्पर्धेसाठी टीम्स येतात. मुंबई, पुणे, संभाजीनगर, नाशिक अशा बऱ्याच ठिकाणातनं चांगले चांगले टीम टीम्स येतात आणि ते आपली कला सादर करतात. जे पंधरा पंधरा मिनिटाची अशी विनोदी नाटकं त्यात असतात आणि त्यात हास्य आणि समाज प्रबोधन असे दोन्ही प्रकार असतात. शेवटच्या काही क्षणात ते कलाकार आपल्याला समाजाला प्रबोधन करून देतात. अशा प्रकारची ही मोठी स्पर्धा महाराष्ट्रात भरते आहे आणि ह्याच कार्यक्रमाच्या नंतर आम्ही बक्षीस समारंभ ठेवतो. पुरस्कार आपण संभाजीनगरचे डॉक्टर दिलीप घारे यांना त्यांचा आपण सन्मान करतोय आणि सचिन गोस्वामी हे हास्य जत्रेचे दिग्दर्शक, ते स्वतः ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमात बरेच दिग्गज लोक उपस्थित राहणार आहेत, नाट्यक्षेत्रातले आणि नाट्यकलेवर प्रेम करणारे बरेच रंगकर्मी इथे उपस्थित राहणार आहेत. ह्या स्पर्धेचे परीक्षक म्हणून आपण हास्य जत्रेतलेच आपण कलाकार बोलावलेले आहेत. हा कार्यक्रम सकाळी रविवारी सत्तावीस तारखेला नऊ वाजता त्याचं उद्घाटन होणार आहे आणि साधारण सहा ते सात वाजेपर्यंत सादरीकरण होईल आणि लगेच बक्षीस समारंभ होईल. सोलापूरकरांना आणि नाट्यरसिकांना माझी विनंती आहे की ह्या कार्यक्रमाला आपण भरघोस प्रतिसाद देऊन आपली उपस्थिती लाभावी. प्रवेश हा विनामूल्य आहे. आमचा उद्देशच असा आहे की नाट्य क्षेत्रावरती प्रेम करणाऱ्यांनी इथं येऊन कला बघावी, हे हाच आमचा उद्देश आहे.